मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय आणि देशामध्ये महाराष्ट्राचा गुन्हेगारीकरणामध्ये दुसरा नंबर आलेला आहे. जे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आपण ज्याला म्हणतो, राष्ट्रीय गुन्ह्यांची नोंद, भारताचा एक राष्ट्रीय विभाग आहे भारत देशाचा आपल्या, त्या देशभरापैकी म्हणजे देशात जे 36 महाराष्ट्रात 36 राज्य आहेत आणि देशात जी राज्य आहेत, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत आणि देशामध्ये 37 राज्य आहेत जवळपास. या राज्यांमध्ये जे गुन्हे घडतात त्याच्या सरासरी 8.8% गुन्हे हे फक्त महाराष्ट्रामध्ये घडतात. म्हणजे महाराष्ट्र हा देशाच्या दुसऱ्या क्रमांकावर गुन्ह्यांबाबत आलाय. काय गुन्ह्यांमध्ये तिसऱ्या, काय गुन्ह्यांमध्ये पहिल्या नंबरवर, तर काय गुन्ह्यांमध्ये दुसऱ्या नंबरवरती महाराष्ट्र आहे. तर बघा, त्यामध्ये खून असेल, अपहरण असेल, बलात्कार असेल, ड्रग्ज असेल, जमीन बळकवणे, म्हणजे विविध प्रकारचे जे काही सगळे गुन्हे आहेत, या गुन्ह्यांमध्ये 2015 पासून महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर गुन्ह्यांबाबत आलेला आहे. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यामुळं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण वाढलंय का? देशामध्ये काय गुन्ह्यांमध्ये दुसरा क्रमांक तर काय गुन्ह्यांमध्ये तिसरा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोलीस आहेत किती, पोलीस स्टेशन किती आहे ते, एवढं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण का थांबत नाही, गुन्हे का रोखायला पोलीस अपयशी ठरतायत, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं हे सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण म्हणजे गुन्हा हा पहिल्यापासूनच घडत होता, गुन्हेगारीकरण पहिल्यापासूनच होतं, परंतु भारतीय जनता पक्षाचं जे 2014ला सरकार आलं देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं किंवा देशामध्ये सरकार आलं नरेंद्र मोदी यांच्या यानं, त्यानंतर मात्र बघा 2015 पासून महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरणामध्ये झपाट्यानं वाढ झालेली आहे आणि देशामध्ये हा जवळपास दुसरा क्रमांक किंवा तिसरा क्रमांक काही गुन्ह्यामध्ये आलेला आहे. बघा, देशामध्ये सर्वाधिक गुन्हेगारीचं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. आता उत्तर प्रदेश हे महाराष्ट्राच्या दुपटीनं आहे, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये 82 खासदार निवडून येतात, महाराष्ट्रामध्ये 48 खासदार येतात, म्हणजे महाराष्ट्राच्या जवळपास दुप्पट राज्य हे उत्तर प्रदेश आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे बिहारचा आणि तिसरा क्रमांक आहे महाराष्ट्राचा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे पूर्वी बिहार हे देशामध्ये 1 नंबरचं होतं, ते बिहार आता 2 नंबर आणि 3 नंबरला गेले. काय गुन्ह्यामध्ये 3 नंबर, काय गुन्ह्यामध्ये 2 नंबर. आणि महाराष्ट्र हे 6व्या 7व्या क्रमांकावरती पहिलं देशामध्ये होतं गुन्हेगारी करण्याबाबत, तर तेच आता कुठंतरी पहिल्या क्रमांकावरती महाराष्ट्र गेल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे पहिला क्रमांक काही गुन्ह्यामध्ये, काही गुन्ह्यामध्ये दुसरा क्रमांक, काही गुन्ह्यामध्ये तिसरा क्रमांक, क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र सध्या बनलेलं आहे. बघा, देशामध्ये सरासरी जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांच्या 8.8% एवढे गुन्हे महाराष्ट्रामध्ये घडतात. आता बघा, देशभरात जे ड्रग्जचे गुन्हे दाखल झाले, म्हणजे ड्रग्ज ज्याला आपण म्हणतो, ते सर्वाधिक म्हणजे महाराष्ट्रात 2061 गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे हे महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज बाबतीत घडलेले आहेत. तर आता बघा, खून म्हणजे 307 म्हणतो आपण, 302 म्हणतो त्याला, मर्डर म्हणतो. हे गुन्हे बघा सर्वाधिक उत्तर प्रदेशमध्ये घडलेले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये 4839, तर बिहार हा दुसऱ्या क्रमांकावरती आहे, तर महाराष्ट्र खुनाच्या गुन्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहे. 2299 गुन्हे हे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे तिसरा क्रमांक, म्हणजे देशात जे खून होत आहेत त्याच्या 7.6% एवढी टक्केवारी महाराष्ट्राची आहे. अपहरणाचे गुन्हे बघा, अपहरणामध्ये आता बिहार 1 नंबरला आहे, महाराष्ट्र 2 नंबर, उत्तर प्रदेश 3 नंबरला गेलाय. एकट्या महाराष्ट्रामध्ये 9333 गुन्हे हे अपहरणाबाबत नोंदलेले आहेत. म्हणजे हे गुन्हे सरासरी गुन्ह्यांच्या, म्हणजे देशामध्ये जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांच्या सरासरीमध्ये गुन्हेगारांची ही आकडेवारी. बघा, एवढे गुन्हे घडण्याचं कारण काय? महाराष्ट्रामध्ये सुद्धा म्हणजे जसं पूर्वी उत्तर प्रदेश, बिहार इकडे जी बेकारी असायची, इकडच्या जे लोकांना कामधंदा नव्हता म्हणून गुन्हेगारीकरण व्हायचं, तीच परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून बीजेपीचं सरकार आलं तेव्हापासून कामधंदाच लोकांना राहिला नाही, म्हणजे काम जे होतं ते लोकांचं गेलेलं आहे आणि गुन्हेगारांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आपल्याकडे देशामध्ये मोबाईलला तुम्हाला 800 रुपयात मुबलक डाटा मिळतो, दिवसभर रात्रभर पोरं त्याच्यावरती गुन्हेगारीकरण बघत असतात किंवा चित्रपट पाहत असतात, त्यांना कामधंदाच राहिलेला नाही. बघा, आता अल्पवयीन मुलं सुद्धा सगळ्यात जास्त गुन्हेगारीकरणामध्ये आहेत. अल्पवयीन मुलांमध्ये बघा महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर गुन्हेगारीचे आहे, ज्यात 6606 गुन्हे हे महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. अल्पवयीन जे गुन्हेगार आहेत हे अल्पवयीन गुन्हेगारांकडून गुन्हे घडलेले. एका वर्षाची आकडेवारी ही 18% गुन्हे हे फक्त महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. आता जे सायबर गुन्हे दाखल होतात त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश 1 नंबरला आहे, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाला, बिहार तिसऱ्या क्रमांकाला गेले. सायबर गुन्ह्यांमध्ये बघा 3280 गुन्हे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकट्या एवढे गुन्हे घडलेत. आणि 19 देशाची जी टक्केवारी सरासरी त्याच्यात 19% गुन्हे हे अवघ्या महाराष्ट्रामध्ये घडलेले. भ्रष्टाचाराचे गुन्हे, भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यात देखील महाराष्ट्र अव्वल आलेला आहे. 1016 प्रकरण महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये दाखल झालेले आहेत. म्हणजे 22% भ्रष्टाचार देशामध्ये जो सरासरी भ्रष्टाचार होतो त्याच्या 22% भ्रष्टाचार हा महाराष्ट्रामध्ये अवघ्या झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे सर्वसामान्यांनी बघितलं पाहिजे. आता ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे ते दाखल होतात. ॲट्रॉसिटीचे गुन्हे हे 1804 गुन्हे महाराष्ट्रामध्ये दाखल झालेत. आता ॲट्रॉसिटी बाबत महाराष्ट्र हा देशातल्या 12व्या क्रमांकावर गेलाय, 12व्या. म्हणजे ॲट्रॉसिटीचे गुन्हे हे महाराष्ट्रामध्ये कमी आहेत, 12व्या क्रमांकावरती महाराष्ट्र गेलाय ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये. बघा म्हणजे सगळ्यात अगोदर उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, झारखंड आहे, म्हणजे असे जे काही राज्य आहेत ते राज्य अग्रेसर आहेत ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याबाबत आणि महाराष्ट्र हा 12व्या क्रमांकामध्ये गेलेला आहे. तसं या अशा काही गोष्टी आहेत की त्यामध्ये महाराष्ट्र कमी आहे, परंतु काही गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये दुसरा क्रमांक आहे महाराष्ट्राचा. आता बघा ॲट्रॉसिटीचे गुन्ह्याचं झालं. आता सरासरी जे गुन्हे म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे नोंदले जातात म्हणजे समजा खून, खुनाचा प्रयत्न, बलात्कार, मारामाऱ्या, चोऱ्या, ह्या सगळे जे गुन्हे घडतात महाराष्ट्रामध्ये, आता ह्याच्यामध्ये नागपूर सर्वाधिक आहे. म्हणजे महाराष्ट्राचे जे 36 महाराष्ट्रातले जे 36 जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये सरासरी जे गुन्ह्यांचं प्रमाण जर काढलं आपण तर महाराष्ट्रात जे 100% गुन्हे होतात त्यातले 14% गुन्हे हे फक्त नागपूरमध्ये घडतायत सर्वाधिक. म्हणजे रोज नागपूरमध्ये किती गुन्हेगारी वाढलेली आहे. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा 2014 ते 19 आणि आता तरी देखील नागपूरची गुन्हेगारी कमी झाली का? आपण म्हणतो किंवा मुंबईला लय गुन्हे घडतात, पण मुंबईपेक्षा बी नागपूरचं प्रमाण जास्त आहे. आता बघा बलात्काराचे गुन्हे, जे बलात्कार होतात ते महाराष्ट्रामध्ये 86 गुन्हे दररोज नोंदवले जातात बलात्काराचे, परंतु त्याच्यावरती कारवाई किती होती? बघा महाराष्ट्राचं पोलीस बळ हे महाराष्ट्राच्या पोलीस स्टेशनची संख्या देखील सर्वाधिक आहे, म्हणजे जास्त आहे, चांगली आहे. महाराष्ट्रामध्ये 1165 पोलीस स्टेशन आहे ती आणि त्या पोलीस स्टेशनला प्रत्येकी 2 किंवा 3 किंवा 4 अशा पोलीस चौक्या असतात. मग 4 पोलीस स्टेशन चौक्या म्हणलं तर 4-5 हजार चौक्या झाल्या नुसत्या. म्हणजे एवढं पोलीस बळ असताना आपल्याकडं गुन्हेगारीकरण मात्र कमी होत नाही. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मिताई शुक्ला आहेत, म्हणजे एक महिला महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक असताना देखील महाराष्ट्रामध्ये दररोज 86 बलात्काराचे गुन्हे नोंदवले जातात. आता महाराष्ट्राची लोकसंख्या बघा, 11 कोटी 23 लाखावरती आहे जवळजवळ, म्हणजे 11 कोटी 23 लाख 14,333 अशा एवढी लोकसंख्या आहे. एवढ्या लोकसंख्येला बघा आपल्याकडं <clears throat> police निरीक्षक किती आहेत? 3530 पोलीस निरीक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि <clears throat> सहनिरीक्षक जे आपण म्हणतो API दर्जाचे ते 4530 आहेत आणि उपनिरीक्षक 7601. एवढा मोठा फौजफाटा आहे. तर त्यांचे अजून सहकारी असतात उपनिरीक्षक, म्हणजे API उपनिरीक्षक असे जे आहेत जवळपास 1.5 लाखावरती असे सह अधिकारी आहेत त्यांचे. म्हणजे एवढा मोठा फौजफाटा हा महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा आहे. 104 युनिट आहेत महाराष्ट्रामध्ये. एक गुन्हे अन्वेषण विभाग आहे, एक राज्य गुप्त वार्ता, म्हणजे कुठं गुन्हा घडणार आहे काय आहे त्याची माहिती पोलिसांना अगोदर मिळते. 8 परिक्षेत्र आहेत, 36 पोलीस अधीक्षक आहेत, 4 रेल्वे पोलीस अधीक्षक आहेत. म्हणजे एवढा मोठा स्टाफ हा महाराष्ट्रामध्ये आहे पोलिसांचा. 1 ते 16 आणि 18 ते 19 म्हणजे राज्य राखीव दल जे आपण म्हणतो तसं राज्य राखीव विभाग जे असतो तो 17-18 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. परत तो दलगट असतो तो एक आहे. मोटार वाहन विभाग आपले 14 आहेत. म्हणजे हे जे वाहनं जे आहे पोलिसांची, ही वाहनं दुरुस्त करणं, मेंटेनन्स करणं, असं मोटार वाहतूक विभाग जो आहे आपला तो 14 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आणि पोलिसांची संख्या तर आपली लाखावर आहे. म्हणजे एवढा मोठा आपला पोलीस स्टेशनचा स्टाफ असून, पोलिसांचा स्टाफ असून देखील गुन्हेगारीकरण का कमी होत नाही? याचा अर्थ असा होतो की पोलिसांचे देखील हात भ्रष्टाचारामध्ये बरबडलेले आहेत. गुन्हा घडला रे घडला, पोलीस स्टेशनला आला रे आला की त्याच्यामधून काय तोडपाणी होतंय हे बघितलं जातं. आता काय गोष्टीमध्ये असं पण असू शकतं की पैशासाठी, आणि काही गोष्टीमध्ये राजकारण देखील असू शकतो. गुन्हा घडतोय नाही तोपर्यंत तर पुढाऱ्याचा एखाद्या फोन येतो किंवा एखादा पुढारी पोलिसांची सेटिंग करून देतो. गुन्हा घडायच्या अगोदर बाबा हे पैसे घ्या, आम्ही इथं इथं असं असं करणार आहे, मग ती नेमकी केस क्लोज करून टाकायची. म्हणजे जेव्हापासून पोलीस यंत्रणेमध्ये राजकीय वापर, राजकीय हस्तांतर वाढला, तेव्हापासून गुन्हेगारांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि या कारणांमुळेच महाराष्ट्र हा देशातला दुसऱ्या क्रमांकाचा गुन्हेगारीबाबत राज्य बनलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकाचं. एक नंबरला पूर्वी बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये स्पर्धा असायची, परंतु आता आपली स्पर्धा ही 1 नंबर, 2 नंबर किंवा 3 नंबरमध्ये व्हायला लागली. काय गुन्ह्यांमध्ये 1 नंबर आपण आहे, काय गुन्ह्यांमध्ये 2 नंबर आहे, काय गुन्ह्यांमध्ये 3 नंबर आहे, म्हणजे चौथा क्रमांक आपला कुठंच नाही. मग महाराष्ट्र हे गुन्हेगारांमध्ये अव्वल झालंय का आता फडणवीसांच्या काळात, असंच एकंदरीत म्हणावं लागेल. हे गुन्हेगारीकरण कमी करण्यासाठी पोलिसांनी काहीतरी ठोस असा उपाय योजला पाहिजे. आता पोलिसांमध्येच गुन्हेगार निर्माण झालेले आहेत. आता आपण पाहतो की जालिंदर सुपेकर जे IPS अधिकारी आहेत यांच्यावरती किती किती आरोप झालेत, किती काय काय झालं हे आपण सगळे पाहतोय डोळ्यांनी. आता 500-500 कोटी रुपये जर खंडणी मागत असतील, हे 500 कोटी काही एकटं ते सुपेकर घेणार आहेत का? ह्याच्यामध्ये सगळे पुढाऱ्यांचे देखील वाटे असणार आहेत. त्याच्यामुळंच म्हणजे जेव्हापासून राजकारण आलं पोलीस दलामध्ये, राजकीय हस्तक्षेप आला, तेव्हापासून गुन्हेगारांचं प्रमाण अधिक वाढलं, हेच एकंदरीत सत्य आहे.